नमस्कार मित्रांनो, आजचा आपला टायपिंगचा सहावा दिवस. आज आपण शिकणार आहोत कीबोर्डवरील बॉटम रो. मागील व्हिडिओमध्ये आपण अप्पर रो शिकलो होतो, होम रो. तर मागील व्हिडिओमध्ये आपण काही शब्द दिले होते तुम्हाला टायपिंगचे, पाचव्या दिवसामध्ये काही वर्ड्स दिले होते.
जर कोणी आपण हा व्हिडिओ बघितला नसेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मागील व्हिडिओची.
तर आज आपण शिकणार आहोत टायपिंगची बॉटम रो. तर ही बॉटम रो कशा प्रकारे टायपिंग करायची, त्याची पोझिशन कशी ठेवायची, हे पूर्ण डिटेल आपण याच व्हिडिओमध्ये शिकणार आहे.
तर ते पोझिशन, फिंगर पोझिशन महत्त्वाचे असते. मागील व्हिडिओमध्ये होम रो आणि अप्पर रो शिकलो, तर या तर्जनीने इंडेक्स फिंगरने आपण लक्षात ठेवायचं जेवरती आणि एफवरती, याच इंडेक्स फिंगरने आपण जी आणि एच प्रेस केलेले आणि अप्पर रोमध्ये इथे वाय आणि टी प्रेस केलेले. ओके, हे बघा U Y R T हे दोन केलेले. ओके, आता आपल्याला खाली लक्षात ठेवा व्ही आणि बी इंडेक्स फिंगर आणि इकडे यम आणि एन इंडेक्स फिंगर लक्षात ठेवायचं. आता बघा कशी टायपिंग करायची. पोझिशन ही होम रोवरती ठेवायची. लिटल फिंगर करंगळीने आपण इथे लक्षात ठेवा झेडवरती यायचं लिटल फिंगरने, याला म्हणायचं रिंग फिंगरने एक्स, मिडल फिंगरने सी आणि याला म्हणायचं इंडेक्स फिंगरने व्ही. लक्षात ठेवा खाली इकडे स्लॅश लिटल फिंगर, डॉटनी रिंग फिंगर, कॉमानी middle finger, index finger M आणि एन. लक्षात ठेवा. आता टायपिंग करण्यासाठी कसं करायचं, ही हाताची पोझिशन उचलायची नाही. ओके, आता तुम्हाला सांगण्यासाठी मी तुम्ही असा हात दाबा, ZXCVB slash dot comma MN लक्षात ठेवायचं. आता बघा मी टायपिंग करून दाखवतो तुम्हाला. लक्षात ठेवा, व्यवस्थित टायपिंग करायची, लक्षात हाताला ती सवय लागली पाहिजे. इकडे बघा, इकडे काय करायचं, तुम्हाला वरती टायपिंग करून दाखवतो मी, इथे वरती टायपिंग करून दाखवतो, लक्षात द्या. ZXCVB त्याचं इथे त्याचं स्पेस, त्यानंतर लक्षात द्या इकडे स्लॅश डॉट कॉमा एम आणि एन. ओके, परत एकदा स्पेस द्यायचा, लक्ष द्या ZXCVB space, इथे बघा हे म्हणजे slash dot comma M N space ZXCVB. Okay, त्यानंतर इथे करायचं slash dot comma M N space. याची प्रॅक्टिस करायची, प्रॅक्टिस केलं तरच तुम्हाला ते जमणार आहे. आणि टायपिंग करताना आपण लक्ष द्यायचं की ही कीबोर्ड अशा प्रकारचा असतो. ओके, हे अशा प्रकारचा तिकडे वरती गेलेला असतो.
आणि त्याचप्रकारे हाताचे आपण बघा इकडे वरती हे दोन केलेले, इथे हे दोन याने टाईप केलेले, इथे यम आणि एन, व्ही आणि बी, हे लक्षात ठेवायचं. टायपिंग करताना याची जर आपण प्रॅक्टिस केली तर आपण व्यवस्थित प्रकारे आपण ही टायपिंग शिकू शकतो. तुम्ही जर याची प्रॅक्टिस करणार नसाल तर तुम्हाला टायपिंग येणार नाही. तुम्ही याची तुम्हाला जास्त टायपिंग करावं लागणार. तुम्ही जर टायपिंग केली, प्रॅक्टिस झाल्यानंतर टायपिंग न बघता तुम्ही कीबोर्डकडे न बघता तुम्ही टायपिंग करू शकता. तर ही जर आपण पूर्ण तुम्हाला वर्ड देणार आहे. तर भेटूत आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत प्रॅक्टिस करा.